इकडे हॅलो कर, हॅलो
हॅलो कर,
जय बाप्पा कर, जय बाप्पा. इकडे बघ की Meera.
जय बाप्पा कर.
Good morning guys, welcome back to our another vlog, another day. So आज आषाढी एकादशी आहे, तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज संडे असल्यामुळे नेहमीप्रमाणे आम्ही लेट उठलो, त्यामुळे सगळी कामं लेट लेट होणार आहे. पहिल्यांदा काहीतरी पोटा पाण्याचं बघतो आणि then नंतर न करायचं जिजाचं फोटोशूट. खूप इंटरेस्टिंग असणार आहे ब्लॉग, शेवटपर्यंत बघा, स्टे ट्यून. आता मी जे मिश्रण हे केलं होतं, गरम केलं होतं, ते आता मी बारीक करून घेते. आणि एवढं असं गारीक बारीक करायचं, जास्त पण नाही करायचं, थोडंसं खडबड खडबड ठेवायचं. हे बघा, थोडीशी रे मला थोडंफार स्वयंपाक जमतो, म्हणजे थोडंफार म्हणजे चांगलाच जमतो, मग त्यातलं थोडंफार तुम्हाला सांगते. इकडे शेंगदाण्याचा कूट मी करून ठेवलेला आहे. शेंगदाण्याची आमटी सॉरी चटणी करायची आहे, थोडीशी घट्ट करायची आहे, ती रेडी झाली. आणि यामध्ये मी काय काय टाकलं सांगायचं विसरले. मिरची, मीठ, तूप आणि त्यानंतर पाणी, शेंगदाण्याचं कूट. आणि याच्यात मी मीठ टाकले आणि मिरचीचा ठेचा करून टाकले, म्हणजे फक्त मिरचीचा. आणि आता त्यामध्ये मी बटाटे टाकणार आहे, थोडंसं शेंगदाण्याचा कूट. I hope चांगले व्हावे, कारण फर्स्ट टाईम मी पण करते. सो आता हे जे बॅटर आहे त्यात मी बटाटा टाकून मळून घेतलेले आहे, थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे आणि अशा टाईपमध्ये बनवायचं, एकदम लूज लूज. आणि एक मी वडा काढून बघितला आहे, मेदू वडा टाईप शेप दिला आहे त्याला. टेस्टला कसं झालं आपण बघूया. अमर, अमर इकडे कुठेस?
हा.
टेस्टला कसं झालंय सांग.
उपवासच आहे ना,
हां,
जास्त खायचं याच्यासोबत नाही काय?
आधी ते मग त्याला मीठ वगैरे लागते का नाही कसं कळणार सोबत खाल्लं?
म्हणजे डेमो माझ्याकडे डायरेक्ट.
हां, समजतंय की नाही?
थोडं नॉर्मल मीठ टाका, मीठ थोडं नॉर्मल.
मीठ का? ठीक आहे.
हे बघा, श्वेताने आता वडे बनवलेले आहेत फराळाचे.
फराळा मे मेदू वड्याचा शेप देऊन उपवासाचा फराळ दाखव ना, ताट दाखव.
हां, उडीद वड्याचे, मेदू वड्याचे नाही, उडीद वडे.
उडीद वडे नाही रे, उडीद डाळीचं नाव येते ते मेदू वडे.
सेम तसं पण सांगतोय, पण उपवासाचे बनवले साबूचे.
हा हे बघा, टेस्टला कसे झाले? हा
हा, मस्त झाले.
इकडे ये बघ, तोडताना दाखव ना जरा.
माझ्या हातात चुनचुनणार आहेत, कारण मी जे मिरचीचं हे जे असतं ना, मिरची वगैरे सगळं टाकलं, सगळं हातानेच कालवलेलं आहे, त्यामुळे हातात म्हणजे असे हे होणार आहे.
हा का? तेल लावलं नाही का तुम्ही?
नव्हतं लावलं मी, आत्ता मळताना लावते, पण जेव्हा हे करायचं होतं त्यावेळेस लावलंच नाही ते.
ओके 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 चालेल, मस्त आहेत. आता बघू आम्ही टेस्ट करू आणि तुम्हाला रिझल्ट सांगू त्याचा कसं लागतोय काय वगैरे. ऑलरेडी टेस्ट केली आहे, चांगली लागतात, पण आता अजून पोट भरल्यावर चांगली टेस्ट लागतात.
काय काय पाऊस आहे? काय पाऊस आहे? पाऊस आहे कुठे पाऊस? ओ रिमझिम पडतीये. काय येते? पाऊस आहे. पाऊस नाही नाही नाही, मोबाईल पाडशील तू, मोबाईल पाडशील, मोबाईल पाडशील. तर आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही बोर होतोय म्हणून गॅलरीमध्ये आलो. थोडासा पाऊस पाऊस पडतोय, तर हिचं वेगळंच चाललंय, कोणाला काका काका करते काय माहिती. कुठे आहे पाऊस? कुठे पाऊस आहे? पाऊस गेला, गेला पाऊस. डॅडा आलाय का बघ खाली? डॅडा डॅडा दिसतोय का बघ? डॅडा कुठे आहे? डॅडा, डॅडाला आवाज दे. डॅडा बोल. इतकी जिजा हट्टी ना. तर काकू लगेच येते. काकू बघ काय म्हणतात त्या. हॅलो कर त्यांना, हॅलो कर, फ्लँकीज दे जिजा त्यांना, हॅलो कर ना, हॅलो कर, कर त्यांना हॅलो. आ हा का तुम्ही तिच्या बड्डेला आलेलात ना? दिसलेलात मला. शिवांशचा होता, शिवांशचा, शिवांशचा. ह्या काकू आहेत ज्या तिथून बसून जिजाला नेहमी आवाज देत राहतात, तर आमची जिजा तिच्याशी बोलत राहते. बरं नाही, हा माणूस एवढा कन्फ्युजिंग आहे ना. याला मी विचारलं होतं मगाशी चहा पिणार का, तर नाही म्हणला, काहीतरी खायला आण. खायला दिलं तर आता म्हणतोय मला चहा ठेव एक कप दे.
चहा नाही पित मी, चहा सोडला.
आता ठेवला अमर मी चहा. आई शपथ, अरे व्हिडिओत रेकॉर्ड होतोय तुझी एक्सप्रेस, तुझे जे एक्सप्रेशन आहेत ना ते व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड होतात. जिजा दूध प्यायचं बंद, चिप्स खायला चालू.
धुमतना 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 धुम. मी चहा पित नाही, मी चहा पित नाही, मी चहा पित नाही, मी चहा पित नाही. दुम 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 गुटुम गुटुम गुटुम.
ए उपवास आहे ना, त्यामुळे पितोय, नाहीतर असं पित नाही कधी.
ग बस, लय सज्जन नाही तसं तोंड करायचं. तर पटपट पटपट आवरून आता आम्ही निघालोय माझ्या मम्मीकडे, कारण आज पप्पांना सुट्टी आणि पप्पा सकाळपासून मला म्हणतात की जिजाला घेऊन ये घेऊन ये, पण प्रॉब्लेम असा होतोय की आम्हाला वेळ भेटला नाही. आणि आता मग म्हटलं जावं, सव्वा सात वाजले संध्याकाळचे, पण म्हटलं ठीक आहे चला जाऊन येऊयात एक तासभर तरी. आणि मॅडम बघा तिथे इकडे कसले सुंदर दिसते माझे बबले. आणि खाली स्वराज सौरभ आमची वाट बघतायत, जवळजवळ अर्धा तास झालं पण आमचं आवरतच नव्हतं. तर चलो, हा लिफ्ट अडकले होते, त्यांना सांगायचं लिफ्ट अडकलेली.
नाही, लिफ्ट लिफ्ट अडकली होती.
हा ना बाबी, बाबी फ्लँकीस दे, फ्लँकीस दे. कुठे थांबले ते दोघं?
ठीक आहे, समोरच समोरच समोर.
आ आ Oh my God, रुसलेत ते. तोंड बघ स्वराजचं,
यार झोप झोप लागली काय तुला?
स्वराजचं तोंड बघ, स्वराजचं तोंड.
चला.
आई चल म्हणलं की लगेच गेले.
एक तास वेट करायला लावलाय आम्हाला. एक तास वेट केला, एक तास.
अरे गाडी चालू होत नव्हती, त्यात लिफ्ट बंद झाली.
काय बोलतोय? ते कार नाही
उभा आहे का?
या घेऊन तिला.
हा, आलोच पाय पडून.
हा चल.
पाय पडू.
हा, पाय पडून.
कसं ना तुला मी सांगतो ती करायचं राहिलं दुसरं करू.
तिचे केस असे का केलेत?
आम्ही गाडीवर उभं राहिलो होतो म्हणून.
हम्म इथं पण गर्दी आहे, पण एवढंच की मोठं मंदिर आहे त्यामुळे वाटत नाही.
उभं होतो. आतमध्ये भरपूर गर्दी.
आता जोपर्यंत ओपन होत नाही तोपर्यंत वाजवत राहणार. हा
हम्म.
<laughs> कोकडं कोकू कोकू.
कोकडं कोकडं कोकडं. चला.
पकडं जा.
अरे दरवाजा दरवाजा
चला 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 चला.
मामाला दे.
ठेवा फ्रीज मध्ये.
सगळ्यांना दिला माझ्या बबडीने.
पप्पाला
आजीला दिला का प्रसाद?
पप्पाला दे, पप्पाला, डॅडला.
आजीला
हो, असं होतं होय नाना बरोबर.
डॅडाला दे.
हे बघा की येतं का?
घ्या.
तेच म्हणायचं होतं मला.
म्हणजे लक काय शिव बरं का?
आई मम्मी पोरगी बघ माझी सगळ्यांना प्रसाद देताना ना, ऐका थांबा बाप्पा माझा ऐका, सगळ्यांना प्रसाद देताना तिने काय केलं, डबा घेऊन सगळ्यांकडे गेली.
चलो.
बापाला द्यायचं म्हणलं बापाच्या हातात डबा दिलाय.
जरा घरी जास्त मी
वाट बाप पप्पा म्हण.
डॅडा येस, मी बापच बोलणार, बाप बाप असतो.
गोड खात नाही तर. हा ते
ए काय बाप बोलते माझ्याकडे काय नाही तू.
साई हे असं आलं मामापाशी आलं की अशी मस्ती असते.
ढबा.
बंदूक तयार करणार, कुठे काय करणार. या दोघांना रांगायला भेटलं नाही, ते आता रांगून घेतात. जिजा पण तसलीच आणि हे पण. आ
काय काल मी पाण्याचा फोन आलता, मला वाटलं बंद केलं.
जिजा टर्न घ्या, टर्न घ्या. टक टक टक, ती पण लगेच हात आपटते.
आता असं, आता असं, असं. चला. इकडे इकडे. असं.
खांद्यावर घे, खांदे खांदे.
आता इकडे इकडे मम्मी इकडे इकडे असं.
तिने हात कसे गेले.
घरी जायला निघाले आणि निम्म्यातच आलो आणि हे बघा पाऊस एवढा जोरात पडायला लागला ना, आम्ही थोडंसं भिजलो. अमर म्हटलं की जाऊ दे आता थांबूयात. मग आता आम्ही इथे थांबलो नाही. मॅडम बघा किती सिन्सिअरपणे बसलेत पाऊस बघत.
बोर्ड बंद होगा.
अरे गाणं.
मी घरी येईपर्यंत आईंनी आमटी आणि इकडे भात करून ठेवलेला आहे. सो आता सगळ्यांना मी ताटं वाढून घेते आणि मग आम्ही जेवण करतो. आता सगळ्यांना भूक लागली, <laughs> भूक लागली. जिजा मॅडमला पण आमच्या भूक लागली आहे. नऊ वाज, कारण पाव दहा वाजले ना ग, दहा वाजलेत. मस्त आमटी केली आहे एकदम. आईंना आमच्या अशी आवडते. कोणाचा? विठ्ठलाचा पिक्चर लागलाय. आमच्या आईंना मराठी पिक्चर खूप आवडतात. विठ्ठलाचा पिक्चर लागलाय, लवकर या ताट घेऊन. <laughs> तर सगळ्यांना ताट करून घेतलेत. मी चिप्स घेतलेले नाही कारण मला चिप्स नाहीत आवडत. नायलॉनचा चिवडा खूप आवडतो. बाकी सगळ्यांचे ताटं बघा किती सुंदर अशी दिसत आहेत. सकाळी वडे खाल्ले म्हणून आता राईस करायचं खायचं ठरवलं आम्ही. वरी वरवीचा राईस. अमर.
Ba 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 ba.